नो पार्किंगमध्ये लावलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या वाहतूक पोलिसांना अटकाव करीत त्यांना दोन तरुणींनी चपलेने मारहाण केल्याची घटना हडपसरमध्ये मंगळवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बालिका सूर्यवंशी आणि संगीता लांडगे अशी गुन्हा दाखल झालेल्या तरुणींची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस हवालदार अजिनाथ आगाव यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हवालदार आगाव हडपसर वाहतूक विभागात कार्यरत आहेत. ते आणि त्यांचे सहकारी नो पार्किंगमध्ये लावण्यात आलेल्या वाहनांवर कारवाई करीत होते. आरोपी महिलांनी गाडीतळ परिसरात नो पार्किंगमध्ये दुचाकी एम एच चोवीस बी क्यू पंच्याहत्तर तीस लावलेली होती. या दुचाकीवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू होती. आरोपी महिलांचे दुचाकी उचलून कर्मचारी टोईंग व्हॅनमध्ये ठेवत होते. त्यावेळी या आरोपी महिलांनी कारवाईला विरोध केला. तसेच हवालदार आगाव यांच्याशी वाद घालत कारवाईमध्ये अडथळा निर्माण केला. आरोपी महिलांनी हवालदार आगाव यांना चपलेने मारहाण करून धक्काबुक्की केली. त्यांनी आगाव यांना धमकावले. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी दोघींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख तपास करीत आहेत.